कृष्णाचा पाळणा. झोका मी देते गाणं मी गाते दुखतोय माझा गळा बाई. झोका मी देते गाणं मी गाते दुखतोय माझा गळा बाई. या कानाचा क्षणभर लागेना डोळा या कानाचा क्षणभर लागेना डोळा. चंडू मी देते दांडू मी देते चंडू मी देते दांडू मी देते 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 मी खुळखुळा देते देते मी खुळखुळा दुखतोय माझा गळा बाई या कानाला क्षणभर लागेना डोळा. झोका मी देते गाणं मी गाते दुखतोय माझा गळा बाई. दही मी देते दूध मी देते देते मी लोण्याचा गोळा बाई. दही मी देते दूध मी देते देते मी लोण्याचा गोळा बाई. दुखतोय ग माझा गळा बाई या कानाचा क्षणभर लागेना डोळा. झोका मी देते गाणं मी गाते दुखतोय माझा गळा बाई या कानाचा क्षणभर लागेना डोळा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने एका जनार्दनी पूर्ण कृपेने हा फोडितो पाण्याचा घडा बाई. ऐका जनार्दनी पूर्ण कृपेने हा फोडितो पाण्याचा घडा बाई ग. झोका मी देते गाणं मी गाते दुखतो माझा गळा या कृष्णाचा क्षणभर लागेना डोळा. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.